karjat Khalapur मतदारसंघात mahayuti विरुद्ध महाविकास आघाडीची चुरस लोकसभा निवडणुकीत सुद्धा बघायला मिळाली. महायुतीमधून आप्पा बारणे तर महाविकास आघाडीमधून संजोग वाघेरे हे आमने सामने आले होते. महायुतीमधून विद्यमान आमदार असताना karjat शहरामधून मतांची गोळाबेरीज चुकल्यानं थोडं अपयश पदरी पडलं होतं. येत्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं वेळीच कार्यकर्त्यांशी संवाद साधत शिवसेना शिंदे गटाची karjat शहराची बैठक बाळासाहेब भवन इथे पार पडली. आमदार Mahendra Thorve यांना karjat शहरामधून हजारोंचं मताधिक्य देण्याचा ठाम निर्धार या बैठकीमध्ये करण्यात आला. या बैठकीत जिल्हाप्रमुख संतोष भोईर हे सुद्धा उपस्थित होते. आमदार Mahendra Thorve यांचं मतदारसंघासाठी असलेलं व्हिजन, त्यांच्या माध्यमातून मतदारसंघाचा झालेला कायापालट, समस्या सोडवण्यासाठी आमदार Mahendra Thorve यांचा असलेला पुढाकार जनतेसमोर कशा रीतीनं मांडता येईल यावर सुद्धा विस्तृतपणे चर्चा करण्यात आली. अनेक कार्यकर्त्यांनी आमदार Mahendra Thorve यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामुळे karjat शहरातून शिवसेनेचे हात भक्कम झालेले आहेत. येत्या विधानसभा निवडणुकांमध्ये जीवाचं रान करून आमदार Mahendra Thorve यांना पुन्हा एकदा विधानसभेत पाठवायचे असा जल्लोष या बैठकीदरम्यान करण्यात आला. बाळासाहेब भवन या ठिकाणी झालेल्या बैठकीत शहरामधले पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुन्हा एकदा 2024 असं म्हणत आमदार Mahendra Thorve यांच्या नावावर या मतदारसंघातली जनता शिक्कामोर्तब करेलच असा विश्वाससुद्धा या बैठकीत व्यक्त करण्यात आला. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas YouTube चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.